एव्हरीवन, मी साक्षी शिंदे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप सारं स्वागत करते. तर बघा, आत्ता हैदराबादमध्ये आहोत आम्ही आणि तुम्ही पहिला व्लॉग पाहिलाच. हा आपला न्यू व्लॉग आपण स्टार्ट केलेला आहे आणि आम्ही मस्तपैकी आवरले आणि आत्ता चाललो आहे बाहेर. तर बघत राहा कसं होतं व्हिडिओ. तोपर्यंत मी पिल्लूला जेवण चारून घेते. तिचं जेवण झालं की ती मस्त खेळत राहते. तिला आता भूक लागली आहे आंघोळ घातल्यामुळं. आणि बघा हिचं कसं घसरायचं चाललेलं आहे माझ्या मांडीवरून. तर चला पहिले आपण हिला चारून घेऊया आणि त्याच्यानंतर मग पुढे काय काय होतं आहे, कसा व्हिडिओ होतो आहे आणि आपण किती किती वेळ आपण इथे थांबणार आहोत, त्याच्यानंतर आपण कुठे जाणार आहे, काय जाणार आहे, तर ते बघत राहा. सो चलो. तर बघा, आम्ही आता इतका पाऊस आहे, जसं आम्ही हॉटेलला आलो होतो तेव्हापासूनच पाऊस स्टार्ट झालेला. त्याच्यामुळं कुठे बाहेर जिकडे आम्ही प्लॅनिंग केलं होतं तिकडे तर आम्हाला कुठेच नाही जाता आलं. पण त्याच्यानंतर जेव्हा चार वाजले, साडेचार, तेव्हा ते हॉटेलचे ओनर होते ते म्हटले इथे एक शेजारी छान मंदिर आहे, तर तिथे जाऊन या, खूप जुनं मंदिर आहे इथलं. मग म्हटलं चला, मग ओला बुक केली. जरा पाऊस कमी झाला होता, नॉर्मल पाऊस येत होता. मग ओला बुक केली आणि आम्ही चाललो त्या मंदिरामध्ये. कारण हे बोलले मग कुठेच नाही गेलो तर मग ते उगाच ग रूममध्ये बसून पण कंटाळा आलेला, बोर झालेलं, कारण खूप झोप पण झाली होती, आराम पण भरपूर झाला होता. मग म्हटलं चला श्रीशाला पण थोडंसं फ्रेश वाटेल. मग तिला सगळं पॅक वगैरे केलं आणि आम्ही इथे मंदिरात गेलो. बघा इथे गेल्यानंतर तर पाऊस नव्हताच, तर छान वाटलं. कारण इकडचे लोकं तुम्हाला माहिती आहे एकतर किती मायाळू असतात आणि त्यांचं बोलणं वगैरे किती सॉफ्ट, किती छान असतं. तर गेल्यानंतर तिथं कोणती तरी पूजा सुरू होती, त्याच्यामुळं हे लोकं तुम्हाला दिसत असतील. आणि मग हे आतमध्ये बिल हे करत होते, देत होते. तर मी आणि श्रीशा बाहेर आलतो मस्त, आणि आमच्या दोघींची अशी मस्ती चालली होती. ती बघतच नव्हती कॅमेऱ्यामध्ये आणि मी श्रीशा श्रीशा म्हणून तिला आवाज देत होती. तर छान वाटत होतं, कारण तिथला व्ह्यू खूप सुंदर होता. कारण मंदिर छोटं असो किंवा मोठं, एकतर मंदिरामध्ये गेल्यानंतर खूप फ्रेश वाटतं आणि दुसरी गोष्ट म्हणजे तिथं व्ह्यू खूप सुंदर होता. बघा, त्याच्यानंतर आम्ही गेलो आतमध्ये. आतमध्ये जाऊन आम्ही दर्शन वगैरे घेतलं आणि सगळं मंदिर म्हणजे ते सांगत होते आम्हाला एक ते इथं असं आहे तसं आहे. मग फक्त ते सगळं आम्ही ऐकत गेलो, कारण खूप म्हणजे खूप ते बघूनच समजत होते की खरंच ते खूप जुनं पुराणं मंदिर असेल म्हणून. पण तिथं जाऊन खूप छान वाटत होतं. तिथं बरेचसे प्रिवेडिंग वगैरे सुरू होते कपल्सचे आणि फोटोशूट वगैरे पण चाललेले भरपूर लोकांचे. त्याच्यामुळे आम्ही मस्त असं जरा वेळ फिरलो, कारण कसं थंड वातावरण झालेलं आणि श्रीशाला पण मी नव्हते जास्त बाहेर ठेवू शकत, अगोदरच तिला सर्दी होती. सो त्याच्यामुळं म्हटलं लगेच दर्शन घेऊ फास्ट आणि आम्ही लगेच बाहेर निघालो. तर बघा तुम्ही पूर्ण व्ह्यू तुम्हाला मी आता दाखवते. फिरून आला श्रीशू? फिरून आला, झोप झाली तुमची, हो ना? हो ना ग श्रीशू? बघा, आम्ही पाऊस होता त्याच्यामुळे सगळे प्लॅन कॅन्सल केले. एक छोटंसं मंदिर होतं इथं शेजारी, तिथं गेलो. तिथून आल्यानंतर आमच्या मॅडमला जेवण चारलं, सॅरेलॅक तिचं तिचं, आणि मॅडम आमच्या झोपून गेले आणि आत्ता साडेआठ वाजता उठलेले आहेत. आता रात्रीच्या साडेआठ वाजलेले आहेत. तर आम्हाला पण जेवायला जायचं आहे बाहेर. सो पहिलं मॅडमचं पण थोडंसं खाऊ घालतो आणि त्याच्यानंतर मग आम्ही पण बाहेर जातो. हे पाणी गरम करायला गेलेले आहेत बाहेर, कारण इथे एक जण म्हटले हॉटेलवाले तुम्हाला आम्ही पाणी गरम करून देतो, तर ते बा पाणी गरम करून देतील. मग आम्ही सॅरेलॅक खाऊ, आमचा छोटासा खाऊ, आणि मग आम्ही निघू जेवायला. स्टे ट्यून. आमचं बाळ आत्ता झोपेतून उठलंय. चिकू चिकू चिकू. फायनली आम्ही निघालो, कारण आत्ता वाजलेले आहेत अडीच आणि बोर्डिंग वगैरे करावं लागतं, त्याच्यामुळे वेळ होतो. आणि आमचं बबडं झोपेतून उठलंय, त्याच्यामुळे जास्त रडतंय. तर तिला आता मी दूध देते. पण आता निघतोय आम्ही, आउट करतोय बघा सगळं पॅकेजिंग, कारण निघावंच लागणार आहे आता. बाहेर पाऊस पण खूप सारा येतोय, त्याच्यामुळे आता हे ओला बुक करतात. पहिले तर आम्ही रिक्षाने जाणार होतो, कारण आम्ही एअरपोर्टच्या जवळच घेतली आहे रूम.
पण आता बाहेर पाऊस येतोय, त्याच्यामुळे ते हे म्हटले आपण आता ओला बुक करूया. सो आता आम्ही ओला बुक करू आणि निघू. हा ना श्रीशू? आणि श्रीशूची फर्स्ट ट्रॅव्हलिंग असणार आहे फ्लाईटमध्ये. सो आता तिचं जर्नी कसं होतंय ते बघा नक्की. आधीच मॅडम आमच्या आजारी आहेत बघा, शिंका येते तिला. तर कसं होतंय ट्रॅव्हलिंग ते नक्की बघा, स्किप करू नका. हॅपी जर्नी बच्चा. पाऊस चालू आहे. पाऊस आज सकाळपासूनच आहे ना इथं. मग आमचं लगेज.
पर्स कशात आहे माझी?
श्रीशा. नंतर बघा आत्ता आम्ही आलेलो आहे, तर आत्ता असा सुंदर असा पाऊस चालू आहे. आता काय करावं सांगा तुम्ही. आणि आमच्या बच्चूची अर्धीच झोप झाली आहे, त्याच्यामुळे आमचं बच्चू रडतंय. तरी पण मी तिला आवरलं पटकन, थोडंसं दूध प्यायला दिलं. आता आमचं बच्चू शांत आहे. स्वतः आम्ही निघू. चला श्रीश, गुड मॉर्निंग बेटू. बघा केस खुली सोडली की हे आमचं ड्रामा असतो, त्याच्यामुळे ते मी केस खुले नाही सोडत. पण बघा आज सोडलेले आहेत मस्त पाठीमागच्या साईडला तुम्हाला दिसत असतील बॅक साईडला. पण ही पोरगी नाही राहू देणार केस. त्याचं फर्स्ट ट्रॅव्हलिंग आहे फ्लाईटमध्ये आणि हा सुंदर असा पाऊस येतोय माझ्या बाळाच्या जर्नीला. नेमकं कसं होणार आहे माहीत नाही आहे, पण चला पहाटेची आहे फ्लाईट, त्याच्यामुळे नाही काही साडेचार पाचची आहे. सो
హలో త్రీ ఫిఫ్టీ సార్ హలో
श्रीशा
మూడు వందల యాభై ఇస్తాను సార్. ఇస్తా, అదా అదా ఇస్తాను ఇస్తాను సార్. సార్ సార్ వస్తా वो टाइम से.
कुठे आली आहे श्रीशा? एअरपोर्टला आलेलो आहोत आम्ही.
Srishu.
श्रीशा, श्रीशाज फर्स्ट ट्रॅव्हलिंग बच्चा. आमच्या श्रीशूचं हे फर्स्ट तिकीट आहे बरं का, फर्स्ट ट्रॅव्हलिंग. ओ हो ओ हो ओ हो ओ हो ओ हो बघा. आणि आता आमचं लगेज जास्त झालंय आणि आमचा काय प्रॉब्लेम झाला होता हे तुम्हाला मी घरी जाऊन निवांत सांगते की आम्हाला तिथं थांबवलं होतं आणि थांबवून ठेवलं होतं. हे फक्त आतमध्ये आलं ते याच्यासाठी की आम्ही पिल्लूचं तिकीटच केलं नव्हतं. आम्ही पाहिलं तर म्हणजे नाही केलं तरी चालतंय असं बोलले, पण इथं आल्यानंतर समजलं की एका दिवसाच्या बाळाचं पण तिकीट करतात. सो आम्हाला लेट झाला त्याच्यासाठी. आणि मग आम्ही आता पिल्लूचं तिकीट केलं आणि आता निघालो. श्रीशा, इथनं काहीतरी खायला घ्या ना.
Srisha.
समोर इंडिया
Huh? Bye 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 Srisha. Hi. Hop. Srisha.
तर फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत पुणेमध्ये. लगेज वगैरे घेतलं, आमचं एक नंबर लगेज भेटलं.
ए हळू बरं का, तिच्याकडे लक्ष द्या.
सो तिथे अनाऊन्स केलं होतं अगोदरच, त्याच्यामुळे आम्ही पटकन आलो आणि मग लगेज पकडलं, कारण खूप सारी गर्दी होती आणि आम्हाला लगेच ट्रेन होती, त्याच्यामुळे आम्हाला निघायचं होतं.
तिची मान.
तर बघा इथे सुंदर असे एअरपोर्टला फोटोज काढले, थोडेसे व्हिडिओ घेतले आणि एअरपोर्टच्या बाहेर आलो. ओला बुक केली आणि आम्ही मा टाईमच नव्हता, नंतर माझा फोन पण चार्ज नव्हता आणि मग आम्हाला लवकर निघायचं होतं, कारण एका तासात आमची लगेच ट्रेन पण होती. सो आम्ही पटकन बाहेर आलो आणि ओला करून लगेच निघून पण गेलो. त्याच्यामुळं तिथून पुढे मला ट्रेनचं काही घ्यायला जमलंच नाही.
तर तुम्हाला नॉर्मल हा व्हिडिओ क्लिप मी एक घेऊन टाकली की म्हटल्यानंतर याच्यानंतर मला बोलता येईल.
किती छान केलंय हो. श्रीशा,
तर बघा कसा वाटला व्हिडिओ सांगा, लाईक कमेंट शेअर करा.
श्रीशा, ए
आणि याच्यानंतर मला वाटते मी पुढे डायरेक्ट चालू केली क्लिप, तीही आम्ही अ, बारामतीला निघालो होतो आणि ह्या ट्रेनमधला व्हिडिओ आहे.
या मेरा लगे श्रीशू.
तिथे जाऊन थोडासा फोन चार्ज केला आणि चार्ज केल्यानंतर मी झोपून गेलती, कारण अ, मी झोपलीच नव्हती.
टमुडे टमुडे डायरेक्ट ट्रेन मध्ये बसलेली आहे आमची.
सो बघा इथे जेव्हा आम्ही बारामतीमध्ये थांबलो त्याच्यानंतर आम्ही हा व्हिडिओ क्लिप घेतली, कारण आम्ही तेव्हा बारामतीमध्ये पोहोचलो होतो.
हे बघा, आणि स्टेशन आलेलं आहे आमचं बारामती.
तर हा व्हिडिओ मी